नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा मी अशोक संचालक आत्मा माझ्याकडे स्मार्ट पी यू प्रमुख पद पण आहे आणि एस एफ एस सी जे पद आहे तिथं मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून पण मी आहे आपल्याला असं लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात एफई काम करतात जवळपास दहा हजार आता संघटन म्हणून काम करतात त्यांना मार्केटिंगच्या दृष्टिकोनातून एक जिल्हास्तरावर आपण कार्यक्रम घेतला होता त्याच्यामध्ये जवळपास तीनशे शहाण्णव यम ओ वी झाले आणि सांगायला आनंद होतोय की तीनशे ऐंशी तीन लाख ऐंशी हजार मेट्रिक टनाचा माल तिथं विक्री केला गेला त्यामुळं असं एम एमध्ये खूप चांगलं साध्य होईल त्यामुळं राज्यस्तरावरून आपण आज खास करून सर्व एफ पी ओ जे आहेत सर्व जे बैर्स आहेत त्यांनी एकत्र करून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बैरसील मीठ कसं घेता येईल त्या दृष्टिकोनातून कृषी महाविद्यालय पुणे येते आज या मेळाव्यासंदर्भात जे आयोजन केलं होतं त्याच्यामध्ये आपण राज्यस्तरावरचा बायर सॅलर मीठ आयोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये खूप आपण बघत असाल तर खूप मोठा प्रचंड प्र प्रतिसाद आहे आणि खूप चांगले त्याच्यामध्ये आता एम यू होत आहे आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये जवळपास ऐंशी टक्के शेतकरी हे लहान आणि अति लहान आहेत म्हणजे पाच एकराच्या खालील आहेत आत्मा कृषी म्हणून आपण जे काम करतो त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं गट तयार करायचं त्याच्यानंतर त्यांचा एफ ई ओ आणि एफ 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 सीमध्ये कंपनीच्या रजिस्ट्रेशन ऑफ कंपनीज ॲक्टमध्ये कंपनी स्थापन करून त्यांना मोठ्या प्रमाणात कसं त्यांना आपल्याला प्रोसेसिंगमध्ये पुढं आणता येईल एक्सपोर्ट करून मार्केटमध्ये आपल्याला त्यांना कसं डेव्हलप करता येईल जेणेकरून शेतकऱ्यांचं उत्पन्न त्या उत्पन्न त्याच्यामध्ये वाढ होईल त्यामुळे आपण ते एफ पी ओच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात काम करतो आणि त्या दृष्टिकोनातून एक एक्झिबिशन म्हणून आज इथं कृषी मेळाव्याच्या निमित्तानं लावलेलं आहे केंद्र सरकारची एक योजना आहे त्याच्यामध्ये दहा हजार फार्मर प्रोड्युसर कंपन्या स्थापन करायच्या आहेत त्यातले पाचशे त्र्याऐंशी हे महाराष्ट्रामध्ये आपण केलेले आहेत त्या सर्वांना आपण कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वाचवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना सीड फर्टिलायझर पेस्टिसाईड्स एफ एस एस आय हे सर्व लायसनसेस आपण त्यांना मिळवून देतो आहोत आणि ते मिळाल्यानंतर त्यांचं शेतकरी जे आहेत पाचशे शेतकरी त्यांच्या गटामध्ये त्या सगळ्यांचं उत्पन्नामध्ये उत्पादन खर्चामध्ये कमी होणार आहे आणि एकत्रित माल तयार झाल्यामुळे चांगल्या पद्धतीनं त्यांना विक्री करता येणार आहे आणि त्याच लोकांना आपण पुढं नेऊन प्रोसेसिंग मधून प प्रायमरी प्रोसेसिंग सेकेंडरी प्रोसेसिंग मध्ये ए आय एफ च्या माध्यमातून सहा टक्के व्याजदराने कर्ज देऊन त्याच्यामध्ये पुढं कसं नेता येईल त्या पद्धतीने आपलं काम चालू आहे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा